नमस्कार, माझं नाव वैद्य आश्लेषा गोखले. Sanjivan veda चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय असेल उसाचा रस. उसाचा रस म्हटलं सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं की नाही? आता उन्हाळा आलाय तर लाडका पेय आहे नाही का आपला उसाचा रस. म्हटलं की आपण पटापट जातो धावत उसाचा रस प्यायला. पण उसाच्या रसाचे फायदे माहिती आहेत का? उसाच्या रसाने पित्ताचं शमन होतं, त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात खूप उत्तम आहे, कारण आपल्याला घाम पण जात असतो, साखर कमी होत असते. अशा वेळेला जेव्हा उसाचा रस घेतो तो मधुर रसाचा असतो, आपल्या शरीराला आवश्यक घटक उसाच्या रसामुळे मिळून जातं. पण आता उसाचा रस पिताना काय काय गोष्टी लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला डायबिटीस असू नये, आपल्याला सायनसचा त्रास असू नये, किंवा खूप सर्दी खोकला आहे त्या लोकांनी पिऊ नये, सतत कफाचे विकार असणारे, ज्यांची अग्नी मंद आहे अशा लोकांनी उसाचा रस पिऊ नये, कारण जरी तो मधुर रसाचा असला तरी पचायला जड असतो उसाचा रस. त्यामुळे तुम्ही एक ग्लास भरून उसाचा रस पिताय तर पचायला किमान 2 तास तरी लागतात. त्यामुळे तुम्ही हा विचार करायचा आहे की उसाचा रस तुम्ही पिताय तर जेवणानंतर तर अजिबात पिऊ नका, पोटफुगी निर्माण होईल. म्हणजे तो रस पिताय तर फक्त रस प्या आणि त्यानंतर 2-3 तास तरी काही खाऊ नका, म्हणजे शरीराला त्याचे सगळे गुण मिळून जातील. सर्वात महत्त्वाचा फायदा माहिती आहे का? कावेळीवर उत्तम आहे उसाचा रस. ज्यांना ज्यांना लिव्हरचा त्रास असतो किंवा उदाहरणार्थ आपल्याला डिटॉक्सिफिकेशन करायचं आहे लिव्हरचं, तर उसाचा रस प्यायला रोज हरकत नाही. दुसरी गोष्ट, ज्यांना किडनीचा त्रास आहे, युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन्स आहेत, त्यांना उसाचा रस खूप चांगला आहे, कारण किडनीचं फंक्शन सुधारण्याचं काम उसाचा रस करतं. काही वेळेला तर स्टोन ब्रेक व्हायला सुद्धा उसाच्या रसाने मदत होते. तर तुम्ही सर्वांनी विचार करा की उसाचा रसाचे जितके फायदे आहेत, खरं म्हणायचं फक्त फायदेच आहेत, तोटे फक्त कमी आहेत. आता डायबिटिक पेशंटने जाऊन फक्त जर उसाचा रस घेतला तर नक्की शुगर लेवल वाढणार आहे. त्यामुळे असं म्हणू नका की मी गोळी खाईन पण रस पिईन, असं करू नका. तुम्ही रस ज्यांना ज्यांना देणार आहात त्यात फक्त लहान मुलं, 5 वर्षापर्यंतच्या मुलांना उसाचा रस देऊ नका, कारण लहान मुलांचा कफ काळ असतो. कफ काळात असताना त्यांना उसाचा रस प्यायला आणि कफच होण्याचे चान्सेस जास्त असतात. इतरांनी सर्वांनी उसाचा रस प्यायला हरकत नाही. तर उन्हाळ्यामध्ये मस्त उसाचा रस प्या, मजा करा. धन्यवाद.